सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू सोमवारी मूल आणि बल्लारपूरमध्ये. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, स्टार प्रचारक, माजी वने व सांस्कृतिक कार्यमंत्री आणि बल्लारपूर मतदारसंघाचे लोकनेते आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या भव्य जाहीर सभेचे आयोजन सोमवार एक डिसेंबर रोजी करण्यात आले आहे. मूल येथे सायंकाळी पाच वाजता आणि बल्लारपूर येथे सायंकाळी सात वाजता ही सभा पार पडणार असून, या सभेमध्ये महाराष्ट्राच्या घराघरात ओळख निर्माण केलेली सैराट फेम आर्ची अर्थात अभिनेत्री रिंकू राजगुरू विशेष उपस्थित राहणार आहे. मूल येथील गुजरी चौकात आणि बल्लारपूर येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ रिंकू राजगुरू नागरिकांशी संवाद साधणार असून युवक, महिला आणि सर्व नागरिकांसाठी ही प्रेरणादायी भेट ठरणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सभेची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी रिंकू राजगुरू. मी येते मूल आणि बल्लारपूर शहरात तुमच्या भेटीला दिनांक एक डिसेंबरलाच म्हणजेच सोमवारी सुधीर भाऊंसोबत मूल येथे सायंकाळी पाच वाजता आणि बल्लारपूर येथे सायंकाळी सात वाजता. नक्की भेटू.